नमस्कार मित्रांनो, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय. कावेरी यशला म्हणत असते की आज मा आणि माधवीताई कशा सगळं विसरून एकमेकांना भेटल्या, त्यांच्यातले सगळे गैरसमज दूर झाले, तसा दिवस माझ्या आयुष्यात कधी येईल? त्यावर यश म्हणतो की येईल, नक्कीच येईल. तर दुसरीकडे यश अमृताला म्हणत असतो की तुला काही लागलं तर मला नक्कीच आवाज दे, मी माकडासारखं तुझ्याकडे पळत येईल. हे सगळं काही कावेरी ऐकत असते. कावेरीला हे बघून थोडंसं वाईट वाटतं. त्याच वेळेस देवाचा दिवा फडफडायला लागतो, त्यामुळे कावेरी धावतच दिवा धरायला जाते. तेव्हा यशही कावेरीची मदत करायला जाणार असतो, पण अमृता त्याचा हात धरते आणि त्याला थांबायला सांगते. तर कावेरी म्हणत असते की ही कुठल्या संकटाची चाहूल तर नाही ना. कावेरी खूपच काळजीत पडलेली असते. आता नक्की काय संकट येणार आहे हे पाहण्यासारखं असेल. असेच मालिकेंचे पुढील अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.